Audio Jungle.
नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांवर बूट फेकणे हा लोकशाहीवर थेट हल्ला. सर्वोच्च न्यायालयात माननीय मुख्य न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर एका विकृत वकिलाने, नाव राकेश किशोर तिवारी, बूट फेकण्याचा घृणास्पद प्रयत्न केला. हे कृत्य केवळ एका व्यक्तीचा संताप नसून भारतीय लोकशाही, संविधान आणि न्यायव्यवस्थेवर थेट हल्ला आहे. या अमानुष घटनेचा ऑल इंडिया पॅन्थर सेना धुळे जिल्हातर्फे तीव्र शब्दात निषेध करण्यात आला आहे. आज रोजी पॅन्थर सेनेच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने करीत माननीय राष्ट्रपती, माननीय पंतप्रधान, माननीय गृहमंत्री यांना उद्देशून निवेदन सादर केले आहे, जे जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत केंद्र सरकारकडे पाठवण्यात आले. त्याच्यात मुख्य मागण्या आहेत: आरोपी वकील राकेश किशोर तिवारी याला तात्काळ अटक करण्यात यावी. त्याच्यावर IPC कलम 353, 505 व अन्य लागू कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात यावा. सुप्रीम कोर्ट बार असोसिएशनने त्याच्या वकिली पत्रावर परवानगी कायमस्वरूपी रद्द करावी. जर हा प्रकार संघटित कटाचा भाग असल्याचे आढळले तर संबंधित सर्व व्यक्तींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. सर्वोच्च न्यायालयाच्या सुरक्षित अधिक बळकटीत आणावी, जेणेकरून न्यायाधीशांवर किंवा न्यायालयावर अशा प्रकारचे हल्ले पुन्हा होऊ नयेत. जातीवादाचा मुद्दा राष्ट्राला जागे करण्याचा प्रयत्न. भारताचे सर्वोच्च न्यायालय हे न्याय आणि समानतेचे प्रतीक आहे. जर त्या न्यायालयावर बसलेल्या भारताच्या मुख्य न्यायमूर्तींनाही जातीवादीचा सामना करावा लागत असेल, तर हा देश अजूनही जातीवादाच्या जिवंत जखमेने ग्रासलेला आहे हे स्पष्ट होते. अशा घटना दाखवून देतात की सामाजिक समता आणि बंधुता यासाठी अजूनही खूप काम बाकी आहे. म्हणून केंद्र व राज्य सरकारने जातीवाद निर्मूलनासाठी ठोस उपाययोजना, जनजागृती मोहीम आणि कायदेशीर दंडात्मक प्रणाली आणली पाहिजे. सदर आंदोलनाप्रसंगी सागरभाऊ मोहिते, जिल्हाध्यक्ष धुळे, अनिता सोनवणे, महिला जिल्हाध्यक्ष धुळे, प्रवीण शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष धुळे, युवराज बाविस्कर, शहर अध्यक्ष धुळे, किशोर बोरसे पाटील, तालुका अध्यक्ष धुळे, सागर कडरे, जिल्हा संघटक धुळे, शुभम वानखेडे, धुळे महानगर प्रमुख, महेंद्र झालटे, जिल्हा सचिव धुळे, संतोष अमृतसागर, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस प्रसारमाध्यमांशी बोलताना जिल्हाध्यक्ष म्हणाले की,
काल दिनांक 6 रोजी सर्वोच्च न्यायालयामध्ये भारताचे 52वे शहर न्यायाधीश माननीय भूषणजी गवई साहेब यांच्यावर एका वकिलाने बूट फेकून हल्ला करण्यात आलेला आहे. त्या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. हा बूट फेकून हल्ला करणाऱ्या वकिलाची सनद कॅन्सल करण्यात यावी. तसेच हा जो बूट फेकण्यात आलेला आहे, हा वकिलावर म्हणजे न्यायाधीशांवर तर फेकण्यात आलेला आहे, पण हा संविधानावर देखील हा वार करण्यात आलेला आहे. तरी आमची ऑल इंडिया पॅन्थर सेना धुळे जिल्ह्याच्या वतीने आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करीत आहोत आणि संबंधित जो वकील आहे त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल झालेला आहे. तसेच त्यांची जी सनद रद्द करण्याची मागणी ही आमची मागणी आहे. म्हणून मी सर्वांना, सर्व भारतीयांना या घटनेचा निषेध करावा असे आवाहन करतो. जय भीम.